या पहा, ह्या रोवणीवरती बसवलेल्या कोंबड्या आहेत. ह्या कोंबड्या रोवणीवरती बसवल्या आहेत आपण. आणि ही खालती लाकडाची राख आहे, लाकडं जाळून जी राख शिल्लक राहते ते आपण राख खाली ठेवली आहे आणि त्यावरती कोंबडी बसवली आहे. तिच्या खाली पण राख आहे, थोडं गवत पण आहे आणि राखसुद्धा आहे. ही आजची अंडी आहे ती. हे जुनं अंड आहे, हे आजचं अंड आहे. ही पहा, ही आजची सर्व अंडी आहेत. पाहू शकता तुम्ही अंडी. हा प्लॅस्टिक आहे, प्लॅस्टिकचा आहे. हे अंडे आहेत. प्लॅस्टिक बॉल का ठेवावं? जर अंडी कोंबडी समजा अंडी घालायला आली तर हे तिला वाटतं काय अंडा आहे म्हणून ती अंडी लवकर घालते, जागा शोधते अंडी घालायला. आपण सेफ जागा शोधते अंडी घालायला ती, तर तिला ह्या अंडं दिसतं, त्याच्यामुळे ती ह्या बाजूला इथं अंडी घालते. तर आपण खुडूक कोंबडी तुम्हाला दाखवू आता. ही पहा, ही खुडूक कोंबडी आहे. अंडी घालून झालेली आहे. अंडी घालून संपली त्यानंतर ती खुडूक होते. एक दोन दिवस ती अशी बसून राहते एकाच ठिकाणी, हात लावायला देत नाही. आणि त्याच्या पुढे जर आपण अंडं दिलं तर ती अंडं घेणार. पहा, अंडं घेते का पाहू आपण. हे बघा, तिने अंडं घेतलं आपल्या पोटाखाली. ही खुडूक झाले, हे अंड्या रोवणीवरती बसायला तयार झाले आहे. हे अंडं घेणार. ते पहा, आपल्या पोटाखाली अंडं घेतलं तिने. आपण अजून एक ठेवू अंडं, हे ठेवू, पाहू घेते काय. हे पहा, हे पण तिने अंडं घेतलं. अशा पद्धतीने खुडूक झाली तर ती अशीच बसून जाते एक दोन दिवस. त्यानंतर आपण समजून जायचं की ही कोंबडी खुडूक झाली, आता अंडी घालायचं बंद झाले आहे. त्यानंतर आपण अंडी तिच्या पोटाखाली ठेवायची आहे. ही खाली तुम्ही अशी राख ठेवला तरी चालेल, लाकडाची राख ठेवलं तरी चालेल, किंवा लाकडाचा भुसा ठेवला तरी चालेल. साध्या फडक्यावर तुम्ही तरी बसवलात तरी ती कोंबडी बसते. पण खाली काहीतरी मऊ असावं, मऊ जागा असावी, त्यावर ठेवायचं आहे. कापड वगैरे किंवा गवत वगैरे ठेवला तरी चालेल. ठीक आहे.
अजून काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल खुडूक कोंबडीबद्दल तर तुम्ही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा आणि मला सांगा की व्हिडिओ कशी आवडली आणि तुम्हाला अजून काय माहिती पाहिजे ह्यातली, तर मी तुम्हाला रिप्लाय जरूर देईल.